राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नावी जयंती साजरी. पंचायत समिती सभागृह, मंगरुळपीर येथे नुकताच संपन्न झाला. त्या अनुषंगाने दहावी बारावी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. मुसळधार पाऊस असून सुद्धा अनेकांची उपस्थिती. मंगरुळपीर येथे जुने पंचायत समिती सभागृह येथे राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या एकशे एक्कावन्नव्या जयंती निमित्त भव्य सत्कार कार्यक्रम एकता पत्रकार संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला मोठ्या उत्साहाने आणि आदराने सर्वांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्री रवी राठोड साहेब, प्रभारी तहसीलदार मंगरुळपीर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद माननीय जे जे भगत विपश्यनाचार्य साहेब यांनी भूषवले. प्रमुख वक्ते म्हणून माननीय दीपक राऊत, आदर्श कवी उपस्थित होते, ज्यांनी शाहू महाराजांच्या जीवनकार्यावर सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून माननीय श्रीकांत माने, गटशिक्षणाधिकारी, पंचायत समिती मंगरुळपीर, तर श्री शरद इंगोले, नगर परिषद मंगरुळपीर, एस डी जाधव, समाजसेवक, मीर आशिक अली समाजसेवक, शेषराव खोडके साहेब, प्रभारी समादेशक गृहरक्षक दल उपस्थित होते. या विशेष कार्यक्रमात होमगार्ड आणि इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे शाहू महाराजांच्या जीवनावर आधारित व्याख्यान. श्री रवी राठोड, प्रभारी तहसीलदार, श्री किशोर शेळके, ठाणेदार, पोलीस स्टेशन मंगरुळपीर व श्री दीपक राऊत यांनी आपल्या व्याख्यानातून उपस्थितांना नवीन दृष्टिकोन आणि प्रेरणा दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉ प्रमोद तायडे यांनी केले व कार्यक्रमाचे सूत्र संचालन अशोक राऊत राधेश्री यांनी केले, तर सत्कार समारंभाचे सूत्र संचालन एकता पत्रकार संघटना संस्थापक अध्यक्ष विनोद देरे यांनी केले. आभार प्रदर्शन श्री गजनफर हुसेन पत्रकार यांनी केले. समारंभात विविध मान्यवर, कर्मचारीगण, विद्यार्थी, पालकवर्ग आणि नागरिक मुसळधार पाऊस असून सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांच्या प्रतिसादामुळे कार्यक्रम अत्यंत यशस्वी ठरला. सर्व उपस्थितांचे मनःपूर्वक आभार मानत व राष्ट्रगीत सादर करून कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास मुक्तार सागर, गजनफर हुसेन, संदीप कांबळे, राजेश वानखडे, अशोक राऊत राधेश्री, मुदस्सीर सौदागर, प्रा डॉ प्रमोद तायडे, नितीन गानवडे, लिंगाबर आव्हाळे, प्रा डॉ संजीव इंगळे, गणेश बोथे, गोपाल सुर्वे, संतोष चव्हाण पदाधिकारी तथा सदस्य एकता पत्रकार संघटनेचे पत्रकार. मुसळधार पाऊस असूनही सुद्धा एकता प्रेस संघटना छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त मान्यवर अधिकारी व पालक व गुणवंत विद्यार्थी उपस्थित होते. Mahabharat news Karanja Lad.